घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सोळा जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता या खोट्या पार पार्वतीचं नाटक फोडण्यासाठी इकडे लगेचच हिम्मतरावांची मदत घेतलेली आहे. नाना, ऋषिकेश आणि जानकी या तिघांनी जबरदस्त प्लॅन करत हिम्मतरावांच्या मदतीने ही आता पार्वती नाही आहे आणि हे सगळं थोतांड आहे हे सिद्ध करण्यासाठी जे काही आता रचलेलं कारस्थान आहे आणि त्यामुळे ऐश्वर्याचा पर्दाफाश झालाय. पण त्याचसोबत भूतकाळातलं एक वेगळं सत्य समोर आलंय. ते सत्य काय आहे, कसं आहे, सगळं सगळं पाहू. इकडे तोपर्यंत आता आजी सुमित्राचे कान भरत असते आणि त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगत असते की कसं काय पण जानकी वहिनी या सगळ्यामध्ये तयार कशा काय झाल्या? मला तर खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी तिला संधी द्यायला तयार झाल्या. त्यावरती मग आता आजी म्हणते, का नाही संधी द्यायला तयार होणार? मला सांग, एकदा का ती पार्वती म्हणून या घरात आली की सुमित्राची सत्ता गेली हातातून, मग यांना काय करायचं ते करायला रान मोकळं ना, म्हणून हे सगळं प्लॅनिंग चाललेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा चिडते आणि आई, मी जानकीवरती रागवली असले तरीसुद्धा तू माझ्या मनामध्ये जानकीविषयी उगाचच विष पेरण्याचं काम करू नको, समजतंय तुला? यावरती आजी म्हणते, कधी तुझ्या डोळ्यावरची पट्टी उघडणार आहे सुमित्रा? तू मला सांग बरं, जानकीने हे सगळं घडवून आणलं नसेल कशावरून? म्हणजे जानकी बघ ना, तिला किती सपोर्ट करते. आपण सगळेजण जर का तिच्या विरोधात आहोत तर जानकी पण तुझ्या बाजूने ठामपणे का नाही उभी? का हे सगळं कुटुंब कलश आणि हे कौल घ्यायची गरज पडले? तू विचार नीट कर ना. असं म्हणत ती सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते आणि ती सुमित्राला पटवून देत असते की आई इकडे जानकीनेच त्या आता बाईला सपोर्ट केलेला आहे म्हणून. आणि ती सांगते, तू असंच जर का साधेपणावरती राहिलीस ना तर एक दिवस तुझ्या हातातली सत्ता आता निघून जाईल आणि मग तुझ्या हातामध्ये काही राहणार नाहीये. वेळी सावध हो सुमित्रा, नाहीतर नाहीतर ही जानकी तुझ्या हातातून सत्ता काढून घेईल. असं म्हणत ऐश्वर्या ऐश्वर्या आणि इकडे सारंग आजी सुमित्राचे कान भरत असतात. तोपर्यंत कुटुंब कलशाचा कौल घेण्यासाठी कुलु कुटुंब कलश आणला जातो आणि कुटुंब कलश आणल्यावरती मग आता त्या कुटुंब कलशामध्ये चिठ्ठी टाकण्याचं काम सुरू होतं. जानकी सांगते, प्रत्येकाने आता इकडे चिठ्ठी टाकायची आहे. हे सगळं होत असताना ती प्रत्येकाला एक एक कागद आणि आता पेन देते. कागद पेन दिल्यावरती प्रत्येक जण या सगळ्यामध्ये आता चिठ्ठी टाकण्याचं काम करायला लागतं. प्रत्येक जण ज्या वेळेला चिठ्ठी टाकण्याचं काम करत असतं तोपर्यंत ऐश्वर्याने हो लिहिलेलं असतं, सारंगने हो लिहिलेलं असतं, जानकी ऋषिकेशने नाही, नानांनी हो लिहिलेलं असतं आणि आजी इथे आता गेम करायला येते. आजी लगेचच जानकीकडे येते. जानकी, माझे जरा हात थरथरतात, तू मला लिहून देशील का माझी चिठ्ठी? यावरती मग आता जानकी म्हणते, हो आजी. आणि मग आता आजी इकडे तिची स्वतःची चिठ्ठी जानकीला लिहायला सांगते आणि त्या चिठ्ठीमध्ये जानकीकडून नाही असं लिहून घेते.
जानकीकडून नाही असं लिहून घेतल्यावरती मग आजी सांगते, ठीक आहे, ही चिठ्ठी आता मी टाकते. यावर जानकी म्हणते, मी माझ्यासोबत तुमची चिठ्ठी टाकू का? आजी म्हणते, नको नको, माझे काय फक्त हातच थरथरतात ना, पाय तर नाही थरथरत ना, पाय माझे चांगलेच चालू आहेत, मी जाऊन स्वतः चिठ्ठी टाकेन. इथे आता आजी गेम करणार असते. प्रत्येकजण आपली चिठ्ठी टाकतो आणि प्रत्येकजण ज्या वेळेला चिठ्ठी टाकतो त्यावेळेला इकडे आजी गेम करते. आजी आता ती जानकीने नाही लिहिलेली चिठ्ठी असते ती बदलते आणि स्वतःकडची हो लिहिलेली चिठ्ठी आता त्याच्या आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असते. लगेचच आजीने ही चाल खेळलेली असते. बरं, एक एक करत सगळ्यांनीच आता तिकडे चिठ्ठ्या टाकून मोकळे झालेले असतात. मग जर का एक एक करत चिठ्ठ्या टाकण्याचं काम होतं तोपर्यंत सगळ्यांच्या समोर आजी चिठ्ठ्या आता बदलती, म्हणजे सगळ्यांच्या नकळत चिठ्ठी बदलती. आपल्या कमरेला लावलेली चिठ्ठी होची ती आत टाकते आणि नाहीची चिठ्ठी ती आता लपवून ठेवते. हे सगळं चालू असताना मागच्या लोकांना काही दिसत नसतं. एक एक करत प्रत्येक जण आपली चिठ्ठी टाकत असतो. फायनली सगळ्यांच्या चिठ्ठ्या टाकून होतात. जानकी सांगते, सगळ्यांच्या चिठ्ठ्या टाकून झालेल्या आहेत, आता आपण एक एक करत काउंटिंग करायला पाहिजे. कुटुंब कलशाचा कौल आता घेण्याची वेळ आलेली आहे असं म्हणत जानकी आता इकडे कुटुंब कलशाचा कौल घेण्यासाठी सिद्ध होते. मग आता इकडे सगळेजण म्हणजे सारंग सगळ्यांच्या चिठ्ठ्या वाचायला सुरुवात करतो. सारंग आता एक एक चिठ्ठी वाचायला लागतो. पहिली हो, दुसरी हो, तिसरी नाही, चौथी हो, पाचवी हो, तिस सहावी नाही. म्हणजे एकूण आता चार चिठ्ठ्या होच्या आलेल्या असतात आणि आता दोन चिठ्ठ्या नाहीच्या आलेल्या असतात आणि त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या, सारंग आणि आजी हे तर नाहीच्या बाजूने होते. जानकी ऋषिकेशने नाही टाकले म्हणजे पाच नाही आणि फार फार तर नानासाहेबांची एक होची यायला पाहिजे. पण आता चार चिठ्ठ्या होच्या आल्यावरती इकडे जानकी, ऋषिकेश आणि सुमित्रा सगळ्यांनाच धक्का बसतो आणि त्यावरती आता सगळे विचार करायला लागतात, नक्की हे कसं काय घडलं? म्हणजे ही चिठ्ठी आता होची नाही, नाहीच्या हो, खूप काही गोंधळ असतो आणि त्यामुळे सुमित्रा चिडते. सुमित्रा म्हणते, मला तर काहीच कळत नाहीये की इतक्या सगळ्या लोकांनी, चार लोकांनी या सगळ्यामध्ये आता हो म्हटले. मला वाटलं होतं की एखादी चिठ्ठी येईल होची आणि एखादी चिठ्ठी आली तर फार काही फरक नाही पडत आहे आणि एखाद्या चिठ्ठीच्या ऐवजी चार चिठ्ठ्या होच्या आल्या. आता सुमित्राला जरा धक्काच बसतो आणि चिडलेली सुमित्रा या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायचं ठरवते. सुमित्रा सांगते, बस झालं आता. यावरती सारंग म्हणतो, हो ना, मला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या चार चिठ्ठ्या होच्या कोणी लिहिल्या. मला खरंच काही कळत नाही की या होच्या चिठ्ठ्या लिहिल्या तरी कोणी.
सुमित्रा म्हणते, बाद झालं, आता मी हा कुटुंब कलश बिलश काही मानत नाहीये. मला सगळ्यांनी सांगा कुणी कुणी हो लिहिलं आणि कुणी कुणी नाही. यावरती सारंग म्हणतो, आई अगं असं काय करतेस? आपल्याला हा कुटुंब कलश हो आणि नाही म्हणजे ह्या चिठ्ठ्या कुणी लिहिल्यात हे आपण विचारू शकत नाहीये ना, म्हणूनच तर आपण कुटुंब कलशाचा कौल घेतो ना नकळतपणे. यावरती चिडलेली सुमित्रा म्हणते, बाद झालं, आता हे नकळत कौल घेणं, नकळत हे करणं हे सगळं बंद करा. मला हे सगळं करण्याची, हे ऐकण्याची अजिबात काही इच्छा नाहीये. ताबडतोब सगळ्यांनी सांगायला लागा कुणी कुणी हो म्हटलंय हे लवकरात लवकर मला कळलं पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता सुमित्रा चिडते आणि सगळ्यांना उलट सुलट जाबच विचारायला लागते. ज्या वेळेला सुमित्रा जाब विचारायला लागते आणि त्याच वेळेला इकडे आता नानासाहेब सगळ्यात पहिले कबूल करतात की हो, मी या चिठ्ठीवरती हो लिहिलं होतं, कारण मला वाटत होतं की काही झालं तरीसुद्धा या चिठ्ठीमध्ये किंवा या बाईंना एक चान्स देण्यात यावा. या को बाई कोण आहेत, काय आहेत हे त्यांना सिद्ध करण्याची एक संधी मिळावी असं मला वाटलं आणि म्हणून मी हो लिहिलेलं आहे. नानासाहेब प्रामाणिकपणे कबूल करतात की या सगळ्यामध्ये त्यांनी हो लिहिलंय. त्यानंतर मग आता इकडे एक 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 करत सगळ्यांना ज्या वेळेला सुमित्रा विचारायला लागते त्यावरती जानकी म्हणते, पण कसं शक्य आहे? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, मी सुद्धा नाही लिहिलं होतं. यावरती आजी म्हणते, मी पण नाही लिहिलं होतं. जानकी बोल, मीच तर तुला चिठ्ठी लिहायला दिली होती ना, तू या चिठ्ठीत नाहीच लिहिलंस ना? यावर जानकी म्हणते, हो आजी, तुमच्या समोर मी नाही लिहिलं. ऐश्वर्या सारंग म्हणतात, आम्ही पण नाही लिहिलं होतं. यावरती सुमित्रा म्हणते, कसं शक्य आहे? प्रत्येकाने नाही नाही लिहिलं तरी हे सगळे इतके चार कसे काय होचे आले? यावर नानासाहेब म्हणतात, मी तर कबूल केलेलं आहे की मी हो लिहिलेलं आहे. असं म्हणत आता इकडे सगळेच जण एक एक करत मी नाही, तू नाही, हे नाही, ते नाही, मग पाच नाही म्हणतायत तर चार हो कुठून आले? कुणालाच काही कळत नसतं. आजी, ऐश्वर्या आणि सारंग आणि नानासाहेब या चौघांचं हो असतं, तर जानकी आणि ऋषिकेश यांनी खऱ्या अर्थाने नाही लिहिलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता जानकी म्हणायला लागते, काहीतरी घोळ आहे. मी स्वतःच्या हाताने नाही लिहिलेलं असताना तिकडे हो कसं काय आलं? त्यावरती आजी म्हणते, जानकी खरंच ना, तू स्वतःच्या हाताने हो लिहिलं होतंस का? खरंच का? मला तर काही विश्वासच वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी म्हणते, आजी असं काय करताय? मी बोलतीये ना की मी स्वतःच आता इकडे हो ला हो लिहिलेलं नाही लिहिलेलं आहे म्हणून. यावरती आजी म्हणते, कसं शक्य आहे? मी तुला सांगितलं नाही लिहू. आणि यावरती आता इकडे जानकी चिडते आणि ती सांगायला लागते, ऐश्वर्या तू काय कारस्थानं केलेली आहेस? बोल ऐश्वर्या, तू काय केलेलं आहेस? असं म्हटल्यावरती ती आता ऐश्वर्यावरती उगारते हात आणि ऐश्वर्याला विचारायला लागते. त्यावरती सुमित्रा सुमित्रामध्ये पडते. ऐश्वर्या म्हणते, मी का लिहू हो? मी तर आधीपासून नाही नाही हेच तर म्हणत चाललेली आहे ना. मी जर का नाही म्हणते आहे तर मी या सगळ्यामध्ये आता हो का म्हणेन? जानकी वहिनी, तुम्ही खोटं बोलताय असं म्हणत डायरेक्ट ती जानकीवरती आरोप करते. जानकी म्हणायला लागते, ऐश्वर्या ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, मला तुझं हे वागणं कळतंय, तू का खोटं बोलती आहे? सुमित्रा आत्तापर्यंत गप्प असते आणि त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणायला की नाही नाही, तुम्ही तर सगळ्यांनीच पाहिलेलं आहे की आधीपासून मी, सारंग आणि आजी आम्ही तिघही जण या सगळ्याच्या विरोधात होतो. आम्ही तिघं जण ज्या वेळेला विरोधात होतो त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता कोण होतं सपोर्टमध्ये? तर आता जानकी वहिनी आणि आता नाना ऋषिकेश दादा यांनीच तर सपोर्ट केला ना, मग आम्ही का या सगळ्यामध्ये हो लिहू? असं म्हणत ऐश्वर्या आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता आपलीच बाजू कशी खरी हे बोलत असते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे सुमित्रा आत्तापर्यंत गप्प असते, पण त्यानंतर सुमित्रा जी बोलायला लागते ती गप्प असलेली सुमित्रा बरी असं आता आपल्या वाटायला लागतं. सुमित्रा सांगायला लागते, बास करा जानकी, तू तर काही बोलूच नकोस. पहिल्यापासून मी पाहत होते की ऐश्वर्या ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता आधीपासूनच सांगत होती की नाही, तिला हे पटतच नाहीये किंवा तिला या सगळ्यामध्ये या बाई इकडे आल्यात हे पटत नाहीये किंवा हे तिला आता मान्यच नाहीये. त्यामुळे ऐश्वर्या, सारंग आणि आई हे तिघं जण कसे काय हो म्हणतील? हे तिघं हो म्हणूच शकत नाहीये. तूच त्या बाईच्या बाजूने होतीस, तिला बोलायचं खरंच काही कारण नाहीये असं म्हणत डायरेक्ट सुमित्रा फिरते आणि आता इकडे ती ताबडतोब जानकीवरती हल्लाबोल करायला लागते. ज्या वेळेला ती जानकीवरती हल्लाबोल करते तोपर्यंत इकडे आता सुमित्रा सांगते, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांनाच वाटतंय ना की कुटुंब कलशाच्या कौल घेतल्यानंतर हे आता या बाईंना एक संधी देण्यात यावी, तर ठीक आहे, या बाईंना एक संधी देण्यासाठी ठीक आहे, होऊ दे. पण जर का या बाई या बाई खऱ्या पार्वती आहेत हे सिद्ध झालं तर या सगळ्यामध्ये मी आता हे घर सोडून निघून जाईल. हिने हा निर्णय घेतल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि घर सोडून जायचा निर्णय हा या सगळ्यामध्ये जबरदस्त निर्णय असतो, पण दुसरा निर्णय त्यापेक्षा मोठा असतो. लगेचच सुमित्रा म्हणते की ठीक आहे, या जर का खऱ्या पार्वती आहेत हे सिद्ध झालं तर ज्याप्रमाणे मी घर सोडून निघून जाईन तर या खोट्या पार्वती आहेत हे सिद्ध झाल्यावरती आता इकडे हे घर सोडून जानकी जाईल. आता हा मात्र निर्णय सगळ्यांनाच धक्कादायक असतो, कारण डायरेक्ट सुमित्राने हल्ला बोल केलेला असतो तो म्हणजे जानकीवरती. म्हणजे आता एकतर मी घर सोडून जाईल नाहीतर जानकी. सगळ्यांनाच हा विचार काही पटत नाही, पण सुमित्राच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. सुमित्रा या सगळ्यामध्ये कोणाचं काही चालवून सुद्धा घेत नाही आणि ती सांगते हा माझा निर्णय फायनल असणार आहे. जर का या बाई पार्वती निघाल्या तर मी या घरात एक क्षण थांबणार नाही, नाही निघाल्या तर जानकी क्षण थांबणार नाही. यावरती नानासाहेब तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. सुमित्रा ऐक, वेड्यासारखं काहीतरी करू नको, तू जरा शांत हो. यावरती सुमित्रा चिडते आणि आत्तापर्यंत मी शांतच होते, पण आत्ता मी कोणत्याही बाबतीत शांत अजिबात राहणार नाहीये. बाद झालं, माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नका. सगळेजण याबद्दल आता जर का विचार करत असाल तर या बाबतीत माझा निर्णय बदलणार नाही, या निर्णयाशी मी ठाम आहे. असं म्हणत सुमित्रा चिडून आता आपल्या रूममध्ये आतमध्ये निघून जाते. इकडे जानकी बिचारी उदासपणे बसलेली असते आणि तिला काहीच कळत नसतं की खरं काय खोटं काय, समोर काय चाललंय, ही तोतईबाई कोण आहे, ही आपल्यासोबत का अशी गेम खेळते, तिला काही कळत नसतं. आणि त्यातच मध्ये सुमित्राला मध्ये झटका काय आलाय हे सुद्धा तिला काही कळत नसतं आणि त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये आता थोडीफार गडबडलेली असते. ती ऐश्वर्याकडे पाहते, ऐश्वर्या जरा गडबडते, हिला काही माझा तर संशय नाही ना आलेला आहे असं ऐश्वर्याच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. तोपर्यंत ऐश्वर्या मनाशी विचार करते, काहीही होऊ दे पण या वेळेला मी हार मानणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हार मानायची नाही आणि हार न मानता जे काही आहे ते सगळं सगळं आता आपण सिद्ध करायचं. या आता जानकी आणि आता जानकी त्याचबरोबर इकडे आता इकडे सुमित्रा या दोघींनी संगनमत करून मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता ना, मला अडकवण्याचा प्रयत्न केला, तोच प्रयत्न मी त्यांच्यावरती उलटा हाणून पाडणार आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खुश होत असते. तोपर्यंत जानकी विचार करायला लागते, काय घडत होतं मध्येच, हे काय विघ्न आलेलं आहे घरावरती आणि कोण ही बाई अशी अचानक आली. जानकीला काहीच कळत नसतं. विचार करत करत तिचं डोकं फुटण्याची वेळ आलेली असते आणि इकडे ऐश्वर्या मात्र आता विजयाच्या तुताऱ्या वाजवत असते. तोपर्यंत ऋषिकेश येतो, जानकीला रूममध्ये घेऊन येतो आणि जानकी तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. जानकी म्हणते कसं ठीक होईल, काहीच गोष्टी ठीक होत नाहीये, आपल्या घरात सगळं पारडं उलटं पडत चाललेलं आहे, त्या बाई अचानक काय येतात, हे सगळं काय घडतं, आईंनी ही अशी घोषणा केली, मला खरंच कळत नाहीये की नक्की आता आपल्यासोबत काय घडतंय ते. असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी अस्वस्थ असताना ऋषिकेश म्हणतो, तू चिंता करू नको, हे कसं घडलंय, काय घडलंय या सगळ्याचा सोक्षमोक्ष आता आपण घ्यायचाच आहे, तू काळजी करू नको असं म्हणत तो आता इकडे जानकीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. बरं, तोपर्यंत हे सगळं होत असताना नानासाहेब तिकडे येतात. नानासाहेब म्हणतात, जानकी तू चिंता करू नकोस, सुमित्राची तर अजिबात काळजी करू नकोस. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई दुखावली गेली, तिला हे सगळं जे काही घडलंय ते पटलेलं नाहीये ना? नानासाहेब म्हणतात, हो आणि ते साहजिकच आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता आपण एक काम करायचं आहे. काही झालं तरी सुद्धा सुमित्राला जर का आपल्याला मनवायचं असेल किंवा सुमित्राला जर का आपल्याला या सगळ्यामध्ये पटवायचं असेल तर एकच गोष्ट करायला लागेल, या प्रकरणाच्या मुळापर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो ना, म्हणजे काय करायचं नाना, तुम्हीच सांगा ना, मला तर काहीच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय, कसं चाललंय. यावरती नाना सांगतात, हे बघा, या सगळ्यामध्ये जर का कुणी सत्याचा सोक्षमोक्ष करू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त आहेत हिम्मतराव. म्हणजे हिम्मतराव हे पार्वतीचे सख्खे भाऊ असल्या कारणाने आपल्यापेक्षा जास्त माहिती पार्वतीबद्दलची त्यांना असणार आहे आणि त्यामुळे ते पार्वतीला खरी पार्वती खोटी पार्वती हे नक्कीच सिद्ध करू शकतील. कळतंय का? म्हणजे आपण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता खऱ्या आणि खोट्या पार्वतीचा भेद हा करायचा आहे असं म्हणत नाना आता खूप मोठा इशारा देतात. बरं, हे सगळं कळल्यावरती आता नाना सांगतात, मी ताबडतोब हिम्मतरावांना बोलवलंय. हिम्मतरावांना बोलवून आता मी सांगितलेलं आहे की ताबडतोब इकडे या आणि ताबडतोब येऊन आता मला भेटा, जेणेकरून त्यांच्या तोंडून आता खऱ्या आणि खोट्या पार्वतीचं सत्य आपण शोधून काढू. यावरती जानकी म्हणते, हो नाना, हे जे काही तुम्ही केलं हे अगदी बरोबर आहे. मला सुद्धा पटतंय की जर का हिम्मत काका आले तरच सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष होईल. फायनली या सगळ्यामध्ये आता हिम्मतरावांना बोलवायचं ठरतं, पण ही सगळी गोष्ट आता आजी ऐकते. तोपर्यंत इकडे आता सारंग येतो आणि काय काय लताबाई, काय ॲक्टिंग केलीत तुम्ही, म्हणजे तुम्हाला जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच खरंच ग्रेट ॲक्टर आहात तुम्ही आणि द्या ऑटोग्राफ द्या मला तुमचा असं म्हणत तो आता ऑटोग्राफ घेण्यासाठी ज्या वेळेला येतो त्यावेळेला मात्र आता इकडे चिडलेली लता सांगायला लागते, ऑटोग्राफ पाहिजे, पहिले पैसे दे माझे, पैसे नाही आहेत आणि काय नाही आहेत, फुकटची ॲक्टिंग माझ्याकडून करून घ्यायची, काय ही एवढी सगळी गोंधळ चाललाय. यावरती ऐश्वर्या म्हणते, ओ लताबाई काय बोलताय, माझ्या नावातच ऐश्वर्य आहे, ऐश्वर्य, आणि माझ्याकडे पैसा नाही असं घडेल तरी कसं, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्ही जरा धीर धरा, तुम्हाला तुमचा पैसा मिळणार आहे, तुमची ॲक्टिंग चालू ठेवा, तुमचा पैसा तुमच्या ताब्यात अचूक पद्धतीने येणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, लवकरात लवकर माझा पैसा द्या तर आणि तरच ही पुढची ॲक्टिंग आता होणार आहे. त्या असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता ऐश्वर्या सांगते, लवकरात लवकर तुमचे पैसे तुमच्याकडे पोहोचतील. तोपर्यंत ती सांगायला लागते, हे बघा आत्ता हे प्रश्न सिलॅबसमधले होते म्हणून मी त्याची उत्तरं नीट देऊ शकले, पण आउट ऑफ सिलॅबस ज्या वेळेला प्रश्न येतील तेव्हा मी काय करणार आहे? मी या प्रश्नांची उत्तरं कशी देणार आहे? तितक्यात आता आजी येते आणि आजी खडा भांडेफोड करते. आजी आता सांगायला लागते, बरोबर आहे आणि खूप मोठा प्रॉब्लेम इकडे होणार आहे, ते म्हणजे हिम्मतराव येत आहेत. हिम्मतराव हिम्मतराव इकडे आल्यावरती मग आता काय करणार आहेस? कारण नानासाहेबांनी हिम्मतरावांना बोलवले आणि ते इकडे येऊन आता पार्वतीची चौकशी करणार. पार्वती म्हणायला लागते, म्हणजेच लता म्हणायला लागते, हिम्मतराव हिम्मतराव कोण आता आहेत नक्की? आणि या सगळ्यांनी लगेचच ती सांगायला लागते, हिम्मतराव म्हणजे पार्वतीचे भाऊ. आणि आता हे सगळं ऐकल्यावरती ती म्हणते, मग मग माझं भांडं फुटणार. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, अजिबात नाही, कारण ना हिम्मतराव इकडे आले ना तरच भांडं फुटेल ना, ते इकडे पोहोचणारच नाहीत, याची काळजी मी घेते. ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो. सगळेजण हिम्मतरावांची वाट पाहत असतात. नानासाहेबांनी हिम्मतरावांना बोलवणं पाठवलेलं असतं. बोलवणं पाठवल्यावरती ते यायला निघतात, पण ऐश्वर्या काहीतरी कारस्थान करते. सगळेजण अजून कुठे आहेत हिम्मतराव, अजून कुठे आहेत असं ज्या वेळेला वाट पाहत असतात तोपर्यंत हिम्मतरावांना फोन लाव असं नाना सांगायला लागतात. आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता हिम्मतरावांना फोन लावल्यावरती हिम्मतराव सांगतात, ऋषिकेश ऋषिकेश मी नाही येऊ शकत तिकडे, असं म्हणत हिम्मतराव एका खुर्चीवरती बसलेले असतात. आता नक्की हिम्मतरावांना काय धमकी दिले किंवा हिम्मतरावांना या सगळ्यामध्ये आता काय अडकवले हे आपल्याला काही कळत नसतं. तर आता लगेचच नाना म्हणतात, हिम्मतराव तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये या बाईचा फोटो बघा, या बाईचा फोटो बघून ही खरी आहे, खोटी आहे, पार्वती आहे, नाही आहे हे सगळं सांगा. हिम्मतराव फोटो बघतात. फोटो बघितल्यावरती किंवा व्हिडिओ कॉलवरती तिचा चेहरा बघतात आणि त्यानंतर हिम्मतराव काय अनाऊन्समेंट करणार किंवा हिम्मतराव त्या बाईला कसं खोटं ठरवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.